नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण अशी कोणती अपडेट बांगलादेशमधून आली आहे की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि या प्रचंड बदलामध्ये अखेर आपल्याला इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याच्या बाजारभावात तेजी येताना दिसणार की मग मंदी येताना दिसणार? ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवसुद्धा या ठिकाणी विचारता झालाय की अखेर बांगलादेशमधून अशी कोणती अपडेट आली की ज्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल आणि आपल्याला सुद्धा जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण आणखीन सुद्धा या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. पण अशी कोणती ती अपडेट की ज्याच्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल. तर चला मग ही असणारी अपडेट जाणून घेऊया. जर मित्रांनो आपण सर्वांनी बघितलं तर भारत सर्वात जास्त कांदा ज्या देशाला निर्यात करतो त्या देशाचं नाव आहे बांगलादेश. आपण जर सध्या बघितलं तर बांगलादेशला थेट भारताकडून होणारी कांद्याची विक्री ही ठप्प आहे.
पण याचा अर्थ बांगलादेशला कांदा जातच नाही का? तर कांदा जात आहे, परंतु तो तस्करीच्या मार्गाने जात आहे अथवा मग दिवसाला एखाद दुसरी किंवा दुसरी तिसरी गाडी जात असते. परंतु याच्यामुळं कांद्याचं तिथलं समीकरण हे बदललंय, बाजारभाव वाढायला लागले आहेत. परंतु फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये तिथं निवडणुका आहेत आणि कास्तकार बांधवांचं हित हे सर्वोपरी आहे असं सरकारचं मानणं आहे. म्हणून गरज असून सुद्धा बांगलादेश भारतातून सध्या कांद्याची खरेदी करत नाही. परंतु ही स्थिती एक ऑक्टोबर नंतर हाताबाहेर जाऊ शकते असं तज्ज्ञांचं मत असल्यामुळे बांगलादेश हा एक ऑक्टोबर नंतर भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसू शकतो. आणि बांगलादेशची ही कांदा खरेदी एक ऑक्टोबर नंतर सुरू झाली तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होऊ शकतो आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला सपोर्ट करू शकतो, आधार देऊ शकतो. याच्यामुळे कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो आपल्या सर्वांना एक ऑक्टोबर नंतर वाढताना दिसणार आहे, सुधारताना दिसणार आहे. या सुधारणेचा जर आपण सर्वांनी विचार केला तर यामुळे कांद्याचा बाजारभाव हा एक ऑक्टोबर नंतर दोन हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं नियोजन करत असाल तर अठराशे ते दोन हजाराचा बाजारभाव इथून पुढे आपणास मिळाला की आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं तिथं कांदा विक्री करायला काही हरकत नाही, ज्यामुळे आपला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.